नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता त्या जगदाळे साहेबांच्या ड्रायव्हरला म्हणत असतो, अहो तुम्ही बाहेर का उभे आहात? हे बघा, तुम्ही आणि मी सेम सेम आहोत हा, तुम्हाला माहिती आहे का? सत्या आता लगेच त्यांच्या हातात हात मिळवतो आणि म्हणू लागतो, अहो म्हणजे कसं, तुम्ही ड्रायव्हर मी पण ड्रायव्हर, मग झालं की नाही सेम सेम? तेव्हा लगेच ते ड्रायव्हर म्हणू लागतात, अरे बापरे, म्हणजे तुम्ही पण ड्रायव्हर आहात का? मला माहीत नव्हतं हो, खरंच खरंच खूप भारी माणूस आहात तुम्ही हां. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अहो तुम्ही बाहेर काय करताय, या ना आतमध्ये या. कसं आहे ना, आमच्या निरूपाने जगदाळे साहेब यायचे म्हणून खूप काय काय बनवलंय, पालक भजी, कांदा भजी, बटाटा भजी. खरंच खरंच असे उभे का तुम्ही, या आतमध्ये, मी पटकन घेऊन येतो. आता लगेच सत्या आतमध्ये धावतच भजी आणण्यासाठी जातो. तेव्हा लगेच पारू आणि निरूपा म्हणू लागतात, अहो तुमच्या साहेबांचा काहीतरी गैरसमज झालाय, प्लीज असं नका करून घेऊ हो. आमचा पंकज खरंच लाखात एक आहे, लाखात. तर आता लगेच ते ड्रायव्हर म्हणू लागतात, हो का, पण जे सगळं समजलंय ते खोटं आहे का? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही ते खोटं नाही आहे हो, त्याच्याकडून एक चूक झाली, पण खरंच तो लाखात एक आहे. तेव्हा ड्रायव्हर म्हणू लागतो, काय एक चूक? अरे लग्नातून पळून गेलाय तो एका मुलीला, ती एक चूक झाली का? तेव्हा आता लगेच पारू म्हणू लागते, हो पण प्लीज त्यांच्याशी एकदा बोलायला हवं होतं की नाही, ते जर आले असते तर बरं झालं असतं. तेव्हा लगेच आता ड्रायव्हर म्हणू लागतो, अहो तुमचं नशीब चांगलं, आमचे जगदाळे साहेब इतके भडकले होते, अशा अवस्थेत जर ते इथे आले असते ना तर तुमचं काही खरं नव्हतं, कारण फसवलंय तुम्ही आणि या असल्या मुलीशी पैसे घेऊन पळाला होता ना तुमचा हा पोरगा, आणि त्याने त्याने काय केलं, दुसऱ्या मुलीला फसवलं. नाही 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 नाही, आमच्या अनन्या ताईचं वाटोळं नव्हतं करायचं आणि साहेबांच्या बिझनेसचं काय झालं असतं, अरे बापरे, कल्पनाच करवत नाहीये. आता मात्र साहेब खूप भडकलेले आहे, आमच्या अनन्या ताईला असला नवरा नकोच आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अहो पण ऐकून तरी घ्या ना, खरंच तुम्हाला जे समजलंय ना त्यातलं सगळं काही तसं नाही आहे हो. तर आता लगेच सत्या भजी घेऊन आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणतो, या या या, मस्त भजी खाऊन बघा बरं. तेव्हा लगेच ते ड्रायव्हर म्हणू लागतात, नाही हो खरंच मला उशीर होतोय, साहेबांना जायचे बाहेर, मला जावं लागेल. तेव्हा सत्या म्हणतो, अहो दोन तीन तरी खा, चव तरी घेऊन बघा कशी झाली ते. तेव्हा लगेच आता ते ड्रायव्हर काका एक भजी खाऊन बघतात आणि म्हणतात, वा वा मस्त झाली या, आणि तुम्ही कोण, तुमची ओळख काय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी सत्यजित सुधाकर गायकवाड, या नवरदेवाचा भाऊ, माहिती आहे का तुम्हाला, भाऊ आहे मी त्याचा. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र सत्याकडे रागाने बघत असते. तेव्हा लगेच ते ड्रायव्हर म्हणू लागतात, अरे बापरे, एक भाऊ असा आणि एक भाऊ तसा, बापरे किती फरक आहे. एक भाऊ चोरासारखा लोकांना फसवतो आणि दुसरा भाऊ समजूतदारपणाने अगदी दुसऱ्यांना समजून घेतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अहो फक्त मीच समजूतदार नाही आहे, हा आमचा लहाना भाऊ रवी तो पण अतिशय समजूतदार आहे. खरंच खूप चांगला आहे तो, अप एकदम मी म्हणेल तसंच करतो आणि सगळ्यांचं ऐकतो. पण हा आमचा बाबड्या कसं आहे ना, लहानपणापासून त्याचा अतिच लाड केला आहे निरूपाने, म्हणजे ही त्याची आई निरूपा खूप लाड केला आणि तिच्या बाबड्याचा आता फार डबड्या झाला आहे. आता मात्र निरूपा आणि पंकज खाली मान घालून उभे असतात. त्यावर तो ड्रायव्हर म्हणू लागतो, खरंच तुमच्यासारखा माणूस आमच्या अनन्याताईला नवरदेव मुलगा म्हणून मिळायला पाहिजे होता. खरंच आमच्या साहेबांना तुम्ही खूप आवडला असता, तुमचा स्वभाव खूप भारी आहे. आता मात्र निरूपा रागाने सत्याकडे बघत असते. आता मीरा तर मनातल्या मनातच हसू यायला लागतंय, सत्यासारखा मुलगा अनन्याताईसाठी यांच्या, अरे बापरे. तर आता सुधाकर भाऊंनाही हसू आलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, नाही नाही हो, ते शक्य नाही, आता आता नाही होऊ शकत माझं लग्न. तेव्हा लगेच ते ड्रायव्हर काका म्हणू लागतात, एक विचारू का, हा पोरगा लग्नातून त्या मुलीला फसवून पळून गेला, मग त्या पोरीचं पुढे काय झालं हो? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अहो त्या पोरीचं उलटं याला सोडून गेल्यामुळे बेस्ट झालं, हा सोडून गेला ना म्हणून तिचं बेस्ट झालं, आता ती तिच्या घरी सुखी संसार करते मस्त. तेव्हा लगेच ड्रायव्हर म्हणू लागतात, बरं झालं तेवढं तरी चांगलं झालं, हा चोरटा कुठला पैसे घेऊन पळतो तो पळतो, पोरींना फसवतो पण. आता मात्र लगेच सत्याला ते ड्रायव्हर म्हणू लागतात, ठीक आहे मी निघतो आता. तर आता लगेच सत्या म्हणतो, चला चला मी सोडायला येतो तुम्हाला. तर आता निरूपा मात्र इथे रडायला लागलेली असते. त्याच वेळेस सत्या आता त्यांना सोडून घरात येतो आणि म्हणतो, ए बाप, अरे इथे तर लग्न जमायच्या आधीच मोडलं रे बाप. आता सत्या हसू लागतो. सुधाकर भाऊ त्याला शांत बैस म्हणत असतात. तेव्हा सत्या रवीला बोलवतो आणि म्हणतो, रव्या काळजी करू नको, तुला एखादी चांगली पोरगी नक्की मिळेल. आत्ता जरी तुझं लग्न नसलं झालं ना, पुढच्या वेळेस नक्की तुझं लग्न होईल. तेव्हा रवी म्हणतो, अरे सत्यादा काय बोलतोय, आईचा चेहरा तरी बघ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा निरूपा काय झालंय तुला, अगं दे सोडून, असं चेहरा पाडून का बसली, आता लग्न मोडलंय ना, मग आधीच खरं सांगायला पाहिजे होतं की नाही. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, ए पनोती गप्प बैसा तू, तुझ्यामुळे सगळं झालेलं आहे खरं तर, काय गरज होती एवढा तमाशा करण्याची, माझ्या बबड्याचा किती अपमान झाला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, या बबड्याचा अपमान झाला का, खूपच वाईट झालं ना, लग्न मोडलं, बघ बघ, अरे या पोरीकडे बघ, अरे तिला कसं वाटत असेल जेव्हा भर मांडवातून तू पळून गेला होता तिच्याशी लग्न मोडून, आता वाटतंय ना तुला तसंच, त्यापेक्षाही जास्त तिला वाटत असेल, तिच्या कुटुंबावरती केवढं मोठं संकट टाकून गेला होता, कळतंय तुला. अरे पण फुसक्या तू एक चूक केली या, कारण जर या मीराशी तुझं म्हणजे धूमकेतूशी तुझं लग्न झालं असतं ना, तर तुला एक चांगली सासू मिळाली असती, कारण हिची आई खरंच एक चांगली बाई आहे खरंच, पण आता तू ती संधी गमावली, त्यामुळे ती सासू मला मिळाली, खरंच खूप चांगली सासू आहे माझी. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, पण निरूपा, या सगळ्यात एक गोष्ट खूप चांगली झाली हा. सर्वजण आता सत्याकडे बघू लागतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, कारण जगदाळे साहेबांच्या निमित्ताने घरात एवढं सगळं खायला बनवलंय ना, खूप मस्त, आता ताव मारायला पाहिजे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्प बैस, तुझ्या जन्म झाल्यापासून तू पनोती आणि आयुष्यभर पनोतीच राहणार आहे. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलतेस, अगं सारखं सारखं एखाद्याला टोमणे मारणं बंद करावं, त्यामुळे आपलं वाईट होतं हे लक्षात येतं की नाही तुझं? तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, आहेच हा पनोती, याच्यामुळेच माझ्या पंकजचं लग्न मोडलेलं आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, अगं निरूपा बरं झालं तुझ्या या बबड्याचं लग्न मोडलं, मला तर वाटतंय जगातल्या कुठल्याच बापाने याला ना पोरगीच देऊ नये, असल्या चोरांबरोबर लग्नच लावू नये आपल्या पोरीचं. खरं तर याच्यामुळे त्या पोरीची वाटच लागणार होती ना. आता मात्र पंकजला राग येतो. तेव्हा पंकज रागानेच म्हणू लागतो, बास, याला मम्मा गप्प बसायला सांगा नाहीतर मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, काय करशील तू नाहीतर, सांग ना बबड्या काय करशील. आता मात्र पंकज लगेच तिथून निघून जायला लागतो आणि म्हणतो, मला की इथे थांबायची सुद्धा इच्छा नाहीये. तेव्हा सत्या म्हणतो, हो ना, मग त्या पोरीकडे बघ, तुझा चेहरा समोर दिसत असताना घरात कशी राहत असेल सांग ना. अरे तू लग्नातून पळून गेला तिला फसवून, त्यामुळे मला तिच्याशी लग्न करावं लागलं जबरदस्तीने, माझी इच्छा नसतानाही. आता मात्र सत्या पुन्हा तिथे झालेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्या गप्प बैस, झालं का तुझं पुन्हा सुरू, जा बरं बाहेर जाऊन या, शतपावली करून या, रवी जा दादाला घेऊन जा. तेव्हा रवी म्हणू लागतो, चल दादा आपण बाहेर जाऊन येऊ. तेव्हा सत्या म्हणतो, बाप मी काय चुकीचं बोललोय, हा पळून गेला म्हणूनच माझं लग्न झालं ना, बरोबर बोलतोय ना मी. तेव्हा लगेच आता मीरालाही राग आलेला असतो. तेव्हा मीराशीच मनाशीच म्हणू लागते, यांचं ना काय बी झालं ना काटा माझ्यावरतीच येतो, दरवेळेस तेच तेच तेच, आता बघतेच मी यांच्याकडे. आता मात्र निरूपा इथे रडत असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, तुझ्या बबड्याचं लग्न करण्याच्या नादाला लागण्यापेक्षा त्याला एखादी नोकरी शोधू दे आणि नोकरीला लागू दे. आता मात्र पंकज आतमध्ये रागात निघून गेलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणत असते, पंकज असं एकटं नको ना बसू रे, रागाच्या भरात तू काही विचार करशील उलट सुलट. तेव्हा पंकज म्हणतो, नाही मम्मा प्लीज थोड्या वेळ मला एकटं राहू दे. तर इकडे आता निरूपा खूपच टेन्शनमध्ये रडत असते. आता ती पार्वतीच्या घरी आलेली असते. तेव्हा पारू म्हणते, हे बघ नीरू, चहा घे बरं आणि रडू नको, झालं गेलं विसरून जा. अगं बरं झालं लवकरच लग्न मोडलं, नंतर मोडलं असतं तर काय झालं असतं, आणि जगात काही दुसऱ्या पोरी नाही आहे का, आपल्या पंकजसाठी दुसरी एखादी पोरगी नक्की मिळेल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे सगळं ना त्या पनोतीमुळे झालंय आणि माझ्या पंकजचा एवढा अपमान झाला गं, तो काय म्हणत होता, मी या लग्नाला तयारच नाही आहे मम्मा, माझा कॉन्फिडन्सच नाही आहे. पण मी त्याला समजावलं आणि लग्नाला तयार केलं. आता तर होता नव्हता तो सगळा कॉन्फिडन्स गेला ग त्याचा. त्याचा किती अपमान झाला, हे सगळं माझ्यामुळे झालंय. आता काय करायचं? आता बघ ना त्याची किती चव गेली सगळीकडे आणि हे सगळं त्या पनोतीमुळे झालंय. हा सगळा जास्त तमाशा त्या पनोतीमुळे झालाय आणि त्या फुलवालीसमोर, कारण तिच्याबरोबर लग्न मोडलेलं आहे ना माझ्या पंकजचं. पण ए पारू, मी तुला एक विचारू का गं? या फुलवालीबरोबर लग्न मोडल्याची चूक केली त्याने, पण असंच जर कायम होत राहिलं आणि त्याचं जर लग्नच झालं नाही तर? आता मात्र निरूपाला धक्काच बसलेला असतो, कारण आपल्या मुलाचं लग्न होतं की नाही याचं टेन्शन आता तिला खूपच जास्त आलेलं असतं. तर आता इकडे मीरा रूममध्ये कपड्यांची घडी घालत असते. त्याच वेळेस सत्य येतो आणि म्हणतो, माझं शर्ट कुठे आहे? माझं शर्ट कुठे सापडत असतो. तेव्हा लगेच तो धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू माझं शर्ट बघितलं का? मीरा मात्र काय बी बोलत नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काही झालंय का? राग आलाय का? मी काही बोललोय का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, तुम्ही कुठे काय बोलता? नाही ना, आज तर तुम्ही काहीच बोलला नाही. तेव्हा सत्य म्हणतो, हो ना, मग रुसायला काय झालंय? का अशी गप्प बसली? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाहेर जे झालं ते विसरला का? अहो दरवेळेस तेच तेच तेच, मला कंटाळा आलाय आता फार. तेव्हा सत्य म्हणतो, आता काय झालं? मी कुठे काय बोललोय? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्ही ना त्या पंकजला बोलले ना, खूप बोलले ना. तेव्हा सत्य म्हणतो, हो त्या फुसक्याची अशी वाट लावली ना, चांगलीच जिरवली ना. तेव्हा लगेच सत्याला तर मीरा म्हणू लागते, तुम्ही ना याची जिरवली, त्याची जिरवली, त्याची जिरवली, अशा नादात ना आपल्याच माणसांची जिरवता हे तुमच्या लक्षात येत नाही. तेव्हा सत्य म्हणतो, आता आता मी आपल्या माणसाची कुठे जिरवली कुणाची? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो दरवेळेस काहीही झालं तरी तुम्ही माझ्यावरतीच येता. माझी इच्छा नसताना मला हिच्याशी लग्न करावं लागलं. त्याला कुणाला काय बी होत नाही, कुणाच्या मनाला काय बी लागत नाही, पण ते सगळं माझ्या मनाला लागतं, त्याचं काय? तेव्हा सत्य म्हणतो, मग जे खरं आहे ते बोललोय मी, माझ्या मनाविरुद्धच झालं ना हे लग्न. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग मीही माझ्या आईसाठी हे लग्न केलं होतं माझ्या मनाविरुद्ध, मग मी पण असंच म्हणायचं का? तेव्हा सत्य म्हणतो, हो तू म्हणू शकतेस तुला म्हणायचं असेल तर. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही मी तुमच्यासारखी नाही आहे ना, कारण मी लग्न केलं तेव्हा माझ्या आईला वचन पण दिलं आहे, जसं लग्नाला हो म्हटले ना तसं हे लग्न पण स्वीकारेल, नांदेल, संसार करेल, तसं तुम्हाला नाही येत का स्वीकारता? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ जे खरं होतं तेच बोललोय मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो खरं होतं ना, मग इथून पुढे मी पण तेच बोलत जाणार आहे. तेव्हा सत्य म्हणतो, ए बघ हळूहळू बोल. तेव्हा मीरा म्हणते, का घाबरते का मी? आणि मी काय खोटं बोलते हो? तुम्ही तसेच आहात. त्या दिवशी पार्टीला घेऊन गेलात बायकोला, तिथे दारू प्यायलात हो की नाही? सगळ्यांसमोर तमाशा केला, माझ्यावरतीच ओरडला आणि अजून एक तिसरा माणूस आला तोही मला काय बी बोलला, तरी तुम्ही काही नाही म्हटला ना. बायको एकटी घरी निघून आली, सगळी चूक तुमचीच होती ना.
तेव्हा सत्या म्हणतो, आता जे झालं ते झालं, चूक लक्षात आली माझ्या, पण सारखं सारखं तेच. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही नाही म्हणत का सारखं सारखं तेच, माझं लग्न मनाविरुद्ध झालं, हिच्याशी झालं, मग मी पण तेच म्हणणार आहे. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे, मला तो शर्टही नको आणि काय बी नको, मी चाललो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, थांबा, तुमच्या गळ्यातली चैन कुठे? तेव्हा सत्य म्हणतो, अरे बापरे, चैनकडे आले धुमके तू. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ती कडी करायला टाकली ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, कडी करायला टाकली, अजून भेटली नाही? तेव्हा सत्य म्हणतो, नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, खोटं बोलू नका, दारूच्या पार्टीसाठी चैन विकली ना तुम्ही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय दारूच्या पार्टीसाठी चैन विकली? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो, उद्या ना घरातील वस्तू विका, तुमच्याकडे गाडी आहे ती विका, आणि एवढं सगळं नाही पुरलं तर माझं मंगळसूत्र पण विका. आता लगेच सत्या म्हणू लागतो, हे मंगळसूत्र मग दे. सत्याही मिस्करी करू लागतो. तेव्हा आता मीराच्या गळ्यातलं मंगळसूत्र लगेच वाढलेलं असतं. आता मीरा म्हणू लागते, काय केलं तुम्ही, माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र वाढवलं? तेव्हा सत्या म्हणतो, वाढवलं कुठे, तुटलंय ते. आता मीराला तर खूप राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला ना काहीच डोक्याचा भाग नाहीये, अहो दारूसाठी तुम्ही एवढ्या थराला चाललाय मंगळसूत्र विकायला. तेव्हा सत्य म्हणतो, अगं मी कुठे म्हटलो होतो मंगळसूत्र विकायचं, तूच म्हणत होती म्हणून मी मस्करी करायला गेलो आणि ते तुटलं. तेव्हाच लगेच सत्या म्हणू लागतो, अगं पण चुकून झालं ना ते, जाऊ दे ना, एवढं काय. तेव्हा मीरा म्हणू लागते, मंगळसूत्राला खेळ समजता का तुम्ही? अहो उलट तुम्ही म्हणायला पाहिजे होतं, अगं दारूसाठी मंगळसूत्र विकायला सांगते का, मंगळसूत्राचं महत्त्व काय आहे असं म्हणायला पाहिजे होतं, पण नाही, ते नाही जमणार तुम्हाला. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा आता मंगळसूत्र नीट करण्यासाठी सोनाराकडे जाते. तिथे आता मीरासमोर सत्याच्या चैनीचं सत्य आलेलं असतं, म्हणजे सत्याने ती चैन गहाण ठेवली हे मीराला समजलेलं असतं. आता मात्र सत्या मीराला काय उत्तर देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.